नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर महानगरपालिका भरती दोन हजार तेवीस बाबत माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील एकतीस विविध संवर्गामधून तीनशे दोन पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. उपरोक्त पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदांच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक पंधरा फरवरी ते सतरा फरवरी या कालावधीत T C S I O N यांच्याकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, पंधरा फरवरी ते सतरा फरवरी दरम्यान यासाठी परीक्षा पण घेण्यात आलेल्या होत्या. तर बघा, उपरोक्त एकतीस संवर्गापैकी खालील नमूद पदाचे T C S I O N कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेस दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदरचे गुण पाहण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेची या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी सदर संकेतस्थळावर भेट देऊन प्राप्त गुणाची माहिती करून घ्यावी. तर मित्रांनो, जर तुम्ही आरोग्य निरीक्षक गट क, केमिस्ट गट क, अनुरेखक ट्रेसर गट क आणि फिल्टर इन्स्पेक्टर गट क यासाठी अर्ज भरलेला असेल तर या चार पदांचे निकाल आता या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी पोस्ट नेम दिलेला आहे, तुमचा अप्लिकेशन नंबर, तुमचा रोल नंबर, तुमचं नाव आणि मेरिट लिस्टनुसार तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायची. ठीक आहे, या ठिकाणी केमिस्टचा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतरची पोस्ट आहे filter inspector class three technical service. ठीक आहे, याचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर मेरिटनुसार तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर क्लास थ्री या ठिकाणी निकाल दिलेला आहे, व्यवस्थित निकाल चेक करून घ्यायचा मित्रांनो. नंतर सर्वात शेवटी निकाल आहे tracer class three technical service. ठीक आहे मित्रांनो, तर सध्या या चार पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि मित्रांनो एकशे चौतीस मार्क्सवर या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली असं समजून घ्यायचं. ठीक आहे, कारण जे विद्यार्थी हायस्ट असणार आहे त्याचनुसार त्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, हे जे आहे ते सर्वसाधारण तुमची मेरिट लिस्ट आहे, याची अंतिम निवड यादी काही दिवसानंतर लावल्या जाणार आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, फक्त या चार पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर उर्वरित पदाचा निकाल हा लवकर जाहीर केला जाणार आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी ही जी साईट दिलेली आहे या साईटला भेट देत राहायची, बाकी पदाचा निकाल तुम्हाला या साईटवरच उपलब्ध केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.